आमदार रविंद्र पाटील यांच्या हस्ते जिल्हा परिषद जिते शाळेच्या इमारतीचे भूमिपूजन. आपल्या तालुक्यातील विद्यार्थी चांगले शिकून भविष्यात मोठे अधिकारी झाले पाहिजेत, त्यांना शिक्षणाची गोडी लागली पाहिजे, यासाठी शाळा सुजलाम सुफलाम व्हावी म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत. जिते गावाच्या विकासात आणखी भर पडणार आहे, असे आमदार रविंद्र पाटील यांनी जिते येथील जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी बोलताना सांगितले. पेण तालुक्यातील जिते विभागातील जिल्हा परिषद शाळेच्या नवीन इमारतीचा भूमिपूजन सोहळा आमदार रविंद्र पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. आज ग्रामीण भागातील पालक विद्यार्थ्यांना शहरात इंग्रजी माध्यमांच्या शाळेत पाठवत आहेत. पेण शहरातील इंग्रजी माध्यमांच्या शाळा भरमसाठ फी घेत असल्याने गरीब शेतकरी पालक वर्गाचे कंबरडे मोडत आहे. म्हणून आता गरीब शेतकऱ्यांची यापासून सुटका होणार असून लवकरच जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि सरपंच सुप्रिया म्हात्रे यांच्या प्रयत्नाने जिल्हा परिषद शाळा होत असून याचा फायदा येथील पालकांना आणि विद्यार्थ्यांना होणार असल्याचे वैकुंठ पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितले.
शिक्षण मिळावं, या शिक्षणाचा फायदा व्हावा, आमची मुलं शिक्षणात पुढं जावी, त्याच्यामुळं ही दिव्य भव्य अशी इमारत या ठिकाणी उभी राहतोय आणि या इमारतीचा आज भूमिपूजन समारंभ इथं पार पडलेला आहे. या इमारतीमुळं या ठिकाणी या परिसरातली, या गावातली मुलं सुशिक्षित होऊन पुढच्या चांगल्या मार्गाला लागतील एवढं या
यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य DB Patil, sarpanch Supriya Mhatre, Kharpada sarpanch Netra Gharat, मनसेचे संदीप ठाकूर, खरोशी सरपंच महेश पाटील, खारपाडा उपसरपंच संजय घरत, सदस्य निशाकर घरत, किसन पाटील, शिक्षक मनोज पाटील, इतर शिक्षकवृंद तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.